स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. मोटारसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद. आठ लाख दहा हजार रुपयाच्या एकोणीस मोटारसायकली हस्तगत, अठरा गुन्हे उघड. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मोटारसायकल चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस नाईक सुशील मस्के यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील जुना धामणी रोडला असलेले पलाश बिल्डकॉन या नवीन बांधकामाचे अपार्टमेंटपासून पुढे थोड्या अंतरावर जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला एक इसम बिना नंबर प्लेटची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल सोबत घेऊन संशयितरित्या वावरत आहे. नमूद पथकातील मिळालेल्या बातमीप्रमाणे विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील जुना धामणी रोडला असलेल्या पलाश बिल्डकॉन या नवीन बांधकामाच्या अपार्टमेंटपासून पुढे थोड्या अंतरावर जाऊन निगराणी करत असताना एक इसम हिरो होंडा कंपनीचे स्प्लेंडर प्लस मोटारसायकलसह मिळून आला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेतले व नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अमोल संभाजी साबळे, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्याच्याकडे असलेल्या मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली. काही दिवसापूर्वी भोमाज हॉस्पिटल मिरज येथून सदरची मोटारसायकल चोरी केली आहे. ती मोटारसायकल विक्री करण्यासाठी तो जुना धामणी रोड येथे आला असल्याची कबुली दिली. त्यास आणखी विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने सांगितले की त्याने मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी काही मोटारसायकली चोरी केलेल्या आहेत. त्या मोटारसायकल त्याने त्याचा मित्र सागर उत्तम पाटील, राहणार मेघराजनगर, चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याच्या घरासमोर पत्र्याच्या मोकळ्या शेडमध्ये काळ्या ताडपत्रीमध्ये अर्धवट झाकून लावलेले आहेत. लागलीच दोन पंचासमक्ष नमूद दोन्ही ठिकाणांचा पंचनामा करून एकूण एकोणीस मोटारसायकली जप्त घेऊन तसा सविस्तर पंचनामा करण्यात आला. सदरच्या मिळालेल्या मोटारसायकलीबाबत पोलीस स्टेशन क्राईम अभिलेख पडताळले असता सांगली जिल्ह्यातील महात्मा गांधी चौक, विश्रामबाग, मिरज शहर, संजयनगर तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील गावबाग, इचलकरंजी, शाहूपुरी, शिवाजीनगर पोलीस ठाण्यास मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाणे करीत आहे.
सदर आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून हॉस्पिटल पार्किंग, गर्दीची ठिकाणे, अपार्टमेंट पार्किंग अशा ठिकाणाहून मोटारसायकली चोरत असे व स्थानिक गुन्हे शाखा सांगली तसेच जिल्ह्यातील पोलीस ठाणेकडून वेगवेगळी पथके वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी नेमण्यात आलेली आहेत. नागरिकांना सांगली पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले की आपल्या मोटारसायकलीचे जुने लॉक खराब झाले असल्यास ते वेळेवर बदलून घ्यावे, तसेच मोटारसायकलला दुसरे लॉक लावण्यात यावे. वाहन चोरीच्या गुन्ह्यात प्रतिबंध लावता येईल. आपल्या वाहनात जी पी एस यंत्रणा बसवून घेण्यात यावी. S K crime न्यूजसाठी राहुल टिबे, इस्लामपूर.